गोपीचंद पडळकरांच्या समर्थनार्थ सांगलीतील भाजपची एक ऑक्टोबरची इशारा सभा आता होणार ऑनलाईन. पूरपरिस्थितीमुळे निर्णय. राजमती हॉलमध्ये येणाऱ्या या सभेला मर्यादित कार्यकर्ते उपस्थित राहणार. विकृतीच्या रावणाचे दहन करण्यासाठी आणि संयमाला सभ्यतेने उजळवण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं बुधवारी एक ऑक्टोबर रोजी सायंकाळी साडेचार वाजता घेण्यात येणारी इशारा सभा आता ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. पावसाचा जोर आणि राज्यातील पूरपरिस्थितीमुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या ऑनलाईन सभेची लिंक सगळ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याने संपूर्ण राज्यातील जनता ही सभा ऐकतील. या सांगलीतील नेमिनाथ नगरमधील राजमती हॉलमध्ये होणाऱ्या सभेसाठी मर्यादित प्रमुख मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक यांनी दिलेली आहे. महाराष्ट्राची राजकीय संस्कृती कोणी नासवली, कोणी स्वार्थासाठी जातीय मांडणी केली, कोणी इतरांच्या आयाबहिणी काढल्या, कोण कोणाच्या जिभेनं विषाची पेरणी केली, याचे पितळ राज्यातील जनतेसमोर उघडं पाडण्यासाठी ही इशारा सभा घेण्यात येणार आहे. सज्जनतेचं आव्हान आणणाऱ्या विरोधी पक्षांचा बुरखा या सभेमध्ये फाडण्यात येणार आहे. परंतु राज्यावर पडलेल्या आसमानी संकटामुळे ओढवलेली पूरपरिस्थिती, आता पावसाचा वाढलेला जोर पाहून सभा सांगलीतील नेमिनाथ नगरमधील राजमती हॉलमध्ये प्रमुख मर्यादित मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आता ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.